थोडे आणि मी तर म्हणतो सर्वांना शाळेत जायला पाहिजे, कोणी आळस करू नये, कारण आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. सर्व अभ्यास अभ्यास करा आणि काम, बिझनेस बिझनेस काहीतरी बघा. एवढे बोलून माझे दोन शब्द खतम करतो आणि सर्व सरांना खूप धन्यवाद.
हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. माझे शाळेचे नाव लाल बहादूर शास्त्री हायस्कूल म्हणून. माझा आवडता विषय हा गणित होता. त्या आम्हाला नीता मॅम शिकवायच्या. त्या मला चांगल्या प्रमाणे शिकवायच्या. त्या अजून पण मी विसरलो नाही.
अ, मला सांगा, आज पाच सप्टेंबर, आपल्या दहावी बारावी होऊन आले. कोण कोण प- एक दिवस शिक्षक म्हणला, एक दिवस कोण कोण बोलले हात वरती करा. म्हणजे तुम्ही अनुभव घेतलाय, मी पण घेतलाय. शिक्षक म्हणजे शिक्षक वर्गात शिकवाय येतात तेव्हा मुलं कशी वागतात सांगा बरं. सांगा ना कोणतरी एक जण. मस्ती करतात ना? मग आता आपण लक्ष देतो का सर शिकवतात तेव्हा? नाही ना? मग तेवढाच कळायला पाहिजे की जर सर शिकवतात ते लक्ष द्यायला पाहिजे, नाहीतर आपण पुढे पण असेच करू आणि घरीच राहू, कुठे नोकरी नाही काय नाही घरी. जे घरी मुलं असतात ते बघतात ना कसे दारूच्या मागं सिगरेटच्या मागं, तसे आपण पण हो. त्यासाठी जर सर शिकवतात ते लक्ष देऊन ऐकावे. आणि मी सर सर आणि सूर्यकांत सरांना विनंती करतो, एक माझी इच्छा आहे ती पूर्ण करावी. तुम्ही पाच सप्टेंबरला करत होते, प्लीज इथे.
शिक्षण दिन म्हणजे आपले सर्वांसाठी एक विशेष दिस दिवस आहे. आपल्याला योग्य मार्ग दाखवणे आणि आपल्या विचारांची दिशा ठरवतात असे नाही तर जीवनातील कोणत्याही कामासाठी शिक्षक असतात. सहकार्य आणि प्रामाणिकपणाचे महत्त्व देखील शिक्षकच आपल्याला यशाचे मा पाठीमागे नेहमीच असतात. शिक्षकांचे काम आपले घडवणे, आपले गुण ओळखून त्यांना पुढे न्यायचे असे शिक्षकांचे काम आहे.